लॅबनॉनमधील पेजर ब्लास्टचं आता कनेक्शन भारत उघड असल्याचं समोर आलंय. केरळच्या रिन्सन जोन नावाच्या तरुणाचा पेजर ब्लास्टमध्ये संबंध असल्याचं पाहायला मिळत आहे. हिजबुल्ला दहशतवाद्यांना पेजर पुरवणारी नॉर्वेची कंपनी मूळ भारतीय असणाऱ्या रिन्सन जोसची असल्याचं सध्या समोर आलेलं आहे. तैवानी कंपनीचं ब्रँड नेम, हंगेरियन कंपनीची निर्मिती आणि नॉर्वेजियन कंपनी पेजर ऑर्डर मिळाल्याचं सध्या समोर आलेलं आहे. आणि पेजर पुरवणाऱ्या रिन्सन जोसच्या केरळातील मूळ गावात पोलिसांचं सध्या बारीक लक्ष असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, लॅबनॉनमधील पेजर ब्लास्टचं आता कनेक्शन भारत संबंधित असल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच गौरी, आपण जर बघितलं तर लेबनॉनमध्ये झालेल्या या पेजरच्या स्फोटांमध्ये जवळपास 20 पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो जण जखमी झाले होते. दहशतवादी संघटना हिजबुल्लाला लक्ष्य करण्यासाठी इस्रायलने ह्या स्फोटांची मालिका घडवून आणल्याचा आरोप सध्या त्यांच्यावरती होतोय. त्याचबरोबर स्फोट झालेले हे जे पेजर आहे हे कोणत्या कंपनीच्या माध्यमातून हिजबुल्लाकडे पोहोचवले हा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. जर आपण बघितलं, ही जी एक शेल कंपनी आहे त्याद्वारे तिकडे पोहोचवल्याचा आरोप होतोय. आणि हंगेरीत एक मीडिया आउटलेटने दिलेल्या माहितीनुसार नॉर्वेचा एक माणूस आहे, त्याचं कनेक्शन समोर आलंय. तर एक मल्लाई माणसाने रेजर जोन्स ह्या त्याचं नाव आहे आणि तो नॉर्वेचा नागरिक आहे आणि याच्याद्वारे ते पेजर गेल्याचं कळतंय. आणि या संदर्भात आता चौकशी सुरू झालेली आहे आणि संपूर्ण जगाचं लक्ष आता याकडे लागलेलं आहे.
हो, नक्कीच पद्मेश, चौकशीतून अजून कोणती नवीन माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.